हाय एव्हरीवन, या लाईव्हवर सर्वांनी. लाईव्ह सुरू झालेला आहे, सर्वांनी लाईव्हवर या. कारण की कालच पोस्टवर मी सांगितलेलं होतं, संध्याकाळी मी पोस्ट केलेली होती की आज आपला लाईव्ह 12 वाजता होणार आहे म्हणून. तर सर्वांनी लाईव्हवर या लवकर लवकर. लाईव्हवर सर्वजण आले ना, मग आपल्या टॉपिक रिलेटेड आपण बोलूया. पण सर्वांनी लाईव्हवर या. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड आफ्टरनून. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या लवकर, या लाईव्हवर सर्वांनी लवकर लवकर. कस काय लाईव्हवर दिसतच नाहीयेत.